चैत्रा अक्कानं केलं उशिरायन ग, चैत्रा त्यानं केलं उशिरायन. लवकर वाटाना साखर पान आणि शंभू म्हणून बाळाचे फुकाना कान, झुवाळा झुरे झू. ह्या तान्या बाळाचे फुकाना कान, झुवाळा झुरे झू. कितीही आनंदाची बाई घडी ना, आत्या नेसली ग पैठणी साडी, आत्या नेसली पैठणी साडी. आणि निघाली बारशाला हुकली गाडी, झुवाळा झुरे झू. ती निघाली बारशाला हुकली गाडी, झुवाळा झुरे झू. बारशाची इथं तयारी झाली, बारशाची इथं तयारी झाली. सोन्याची अंगठी भाशाला केली ग, सोन्याची अंगठी भाशाला केली. पण आत्या मनातले बारीक झाली, झुवाळा झुरे झू. पण आत्या मनातले बारीक झाली, झुवाळा झुरे झू. बारशाचा ह्यो थाट बाई केला, चुलता चुलतीला मावशीला भला. बारशाचा ह्या थाट लय केला न चुलता चुलतीला मावशीला भला. आई बापाला आनंद झाला, झुवाळा झुरे झू. आई बापाला आनंद झाला, झुवाळा झुरे झू. आईचा जीव ग बाळात किती न घडू घडी त्या पाळण्याला पाथी. आईचा जीव ग बाळात किती न घडू घडी त्या पाळण्याला पाथी. रडत माझं सोनूल मांडीवर घेती, झुवाळा झुरे झू. रडत माझं सोनूल मांडीवर घेती, झुवाळा झुरे झू. अंगड टोपर काजळ घाली ग, अंगड टोपर काजळ घाली. तान्ह्या बाळाला दिष्ट का झाली ग, तान्ह्या बाळाला दिष्ट का झाली. आणि मांडीवर घेती टाकीना खाली, झुवाळा झुरे झू. मांडीवर घेती टाकीना खाली, झुवाळा झुरे झू. आई नाही जेवत येळेवर कधी, बाळाला दूध पाजिते आधी. आई नाही जेवत येळेवर कधी न बाळाला दूध पाजिते आधी ग, बाळाला दूध पाजिते आधी. हाताचा पाळणा नेत्राचा दिवा ग, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा. आणि आईचे उपकार ध्यानात ठेवा, झुवाळा झुरे झू. आईचे उपकार ध्यानात ठेवा, झुवाळा झुरे झू. आईचे उपकार किती हे मानन, मांडीवर घेती बाई बाळ ग तान.
आईचे उपकार किती हे मानन, मांडीवर घेती बाळ येतान. मलमूत्राची न सोशी ती घाण, झुबाळा झुरे झू. मलमूत्राची सोशी ती घाण, झुबाळा झुरे झू. सांभाळ करीते आई बाप दोन्ही न पडू देई नाग कशाची कमी. सांभाळ करीते आई बाप दोन्ही न पडू देई ना कशाची कमी. अन काम येईन म्हातारपणी झुबाळा झुरे झू. काम येईन म्हातारपणी झुबाळा झुरे झू. आईचे उपकार बाळा ध्यानात ठेवा न म्हातारपणी करावं सेवा. आईचे उपकार बाळा ध्यानात ठेवा न म्हातारपणी करावं सेवा. काशी पंढरी त्रिथाला न्यावा झुवाळा झुरे झू. काशी पंढरी त्रिथाला न्यावा झुबाळा झुरे झू. झुवाळा झुरे झू.